पूर्ण किट आहे.
किट आहे, त्याच्यामध्ये पाटी लिहिलेले पण आहे. स- पूजेला काय काय लागणार साहित्य लिहिलेले आहे.
अच्छा, बघा तुम्हाला एक एक सिंगल घ्यायची गरज नाही, पूर्ण असा हा बॉक्सच मिळेल. बघा आधी नमस्कार करा, श्री स्वामी समर्थ.
समर्थ हिना.
हे मठामध्ये यूज होतं.
मठामध्ये. हो.
मग मी हा स्प्रे आहे ना मंदिरावरती देवाऱ्यावरती मारलात ना, हे बखूर आहे. अशा वात जर पाहिजे असेल ना तर वाती सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील. पाण्याचं काय बोललात तुम्ही?
हे खाऊ पण शकता.
बघा हे खाऊ पण शकतो आपण, हे खाऊन ती पासून आहे त्या
आपलंच दुकान आहे दादा ते.
ना. खूप जणांना ऑर्गॅनिक अगरबत्ती पाहिजे असतात. ते पाव किलो आहे, पण याची क्वालिटी बघू शकता, पावडर आहे. बघा हे
का मला काय
हे भीमसेनी कापूर आहे, ओरिजिनल आहे.
दोनशे.
बघा तुम्हाला यांच्याकडे ना अशा ह्या तेलाच्या बॉटल सुद्धा मिळतील.
पाच ते सात तास चालते.
खरंच हे युनिक आहे बघा आणि एकदम कमी प्राइस मध्ये आहे.
युनिक.
कोणाला बघा हे शिवांजली अगरबत्ती पण आहे, तुपाच्या वाती आहेत. हे कितीला आहे बोललात? हॅलो फ्रेंड, नमस्ते. तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आज आपण आलेलो आहे मस्जिद बंदरच्या इकडे. इकडे आपण एका होलसेलच्या शॉपला व्हिजिट करणार आहे. तिकडे तुम्हाला धूप, कापूर, अगरबत्ती हे सगळं बघायला मिळेल, ते पण एकदम कमी प्राइस मध्ये. त्याच्या आधी मी तुम्हाला इकडचं एक्झॅक्ट लोकेशन दाखवते. हे बघा, हे आहे ना Masjid Bandar स्टेशन आहे. इथून आलात ना तुम्ही सी एस टी वरून की इथे उतरायचं. इथून उतरलात ना की ही पूर्ण लेन आहे ना, तुम्हाला इथून पूर्ण मार्केटच स्टार्ट होतं. बघा ही पूर्ण लेन आहे ना, तुम्हाला अगरबत्ती बघायला मिळतील इकडे. हे सगळे होलसेलचे शॉप आहे तिकडे. हे बघा, हे आहे ना Manihar Sugandhalaya. हे दोन्ही शॉप त्यांचेच आहेत, मनोहर म्हणून पण आणि Manihar Sugandhalaya म्हणून पण. यांच्या आपण ह्या शॉपमध्ये बघूया काय काय व्हरायटी आहेत ते. ते तुम्हाला तिथे एकदम कमी प्राइस मध्ये धूप, कापूर, अगरबत्ती सगळ्या व्हरायटी बघायला मिळतील. बघूया आपण तिथे आतमध्ये जाऊन त्यांनाच विचारूया काय काय व्हरायटी आहेत ते. ते आहेत ना ओनर आहे.
नमस्कार नमस्कार. हा,
बघा आता आपण काय काय, गर्दी तर भरपूर आहे पण तरी पण आपण थोड्याशा व्हरायटी बघूया त्यांच्याकडे काय आहेत ते. कसं आहे तुमचं होलसेलचं शॉप आहे ना?
होलसेलचं आहे आणि आपलेच बत्ते आहेत मनोहर.
अच्छा, किती वर्षापासून आहे तुमचं हे?
हे पारंपरिकच आहे.
ओ बघा, हे पारंपरिकच आहे, खूप वर्षापासूनच आहे आणि एकदम कमी प्राइस मध्ये देतात. म्हणजे तुम्ही हे बिझनेस करण्यासाठी पण नेता तिथून?
इथना भरपूर जण बिझनेस करायला येतात.
अच्छा, बघा इथून खूप जण, तुम्ही येऊन कोणाला जर बिझनेस करायचा असेल ना तर तुम्ही इथून येऊन बिझनेस सुद्धा करू शकता.
एक एक एकशे साठ रुपये किलोनी पण आहे, दोनशे रुपये किलोनी पण आहे.
काका चहा पण घ्या.
अच्छा, काय काय व्हरायटी ठेवता तुम्ही?
मसाला सेंटेड
अच्छा, अगरबत्ती आणखी
आणि पूजेची सामुग्री, जसं हे
पूजे पूजेच्या सामग्रीमध्ये काय काय ठेवता?
गणपतीच्या पूजेचं लागणारे सामुग्री, पुरा किट आहे.
अच्छा, बघा हे असं पूर्ण किट आहे.
त्या किट आहे, त्याच्यामध्ये पाटी लिहिलेले पण आहे. पूजेला काय काय लागणार साहित्य.
वाव, हे बघा, असं पूजेला लागणारे काय काय साहित्य आहे ना, त्यांनी हा पूर्ण असा हा बॉक्सच ठेवलेला आहे. हा बॉक्स कितीला आहे ना?
दोनशे एक रुपयाला, एक रुपया.
दोनशे एक रुपयाला. बघा, बाहेर घेतलं तर हा किती प्राइस किती याची?
हे तीनशे साडेतीनशेच्या वर पण जाणार.
अच्छा, बघा, हे होलसेलचं शॉप आहे म्हणून तुम्हाला इथे हे कमी प्राइस मध्ये मिळते बघायला.
आणि
नागचंपा आहे,
आपण बघूया आणखीन काय काय व्हरायटी आहेत ते.
त्याच्यामध्ये सत्यनारायणचं पण किट आहे,
वाव, बघा, पूर्ण तुम्हाला सत्यनारायणचा किट आहे ना, तो पाहिजे असेल तर तो सुद्धा मिळेल.
सत्यनारायण त्याच्यामध्ये पाठीमागे पण पुरी
ह्याच्या
सुगंध प्रश्न नाही.
सामुग्री लिहिलेली आहे.
अच्छा, बघा, तुम्हाला एक एक सिंगल घ्यायची गरज नाही, पूर्ण असा हा बॉक्सच मिळेल.
हे बघा, केसर दोन
या बॉक्स मध्ये काय काय दाखवाल का?
पूजेची कंप्लीट सामुग्री आहे, पाठी लिहिलेली आहे.
लिहिलेलं आहे, लिहिलेलं आहे, लिहिलेलं दाखवा,
हे बघा,
हे बघा, हे पूर्ण असं सगळं
लिहिलेलं दाखवा.
असं किट आहे,
आहे. हे बघा,
अशी किट आहे.
वाव, हे बघा, पूर्ण असं किट येणार.
ओटीपासून ओटीपासून साहित्य आहे त्याच्यामध्ये.
ताटवाला
अच्छा, बघा, ओटीचं हे ते सगळं पूर्ण साहित्य मिळेल तुम्हाला. हे आणखीन काय काय आहे? बघूया आपण एक एक.
हे कृष्णा साखर आहे, ही शंभर रुपये,
त्याच्यामध्ये कोन आहेत, हे कोन पण आहेत.
हे काय आहे?
शंभर रुपये. ही पण केसर चंदन आहे.
कोन कोन धूप कोन म्हणतात त्याला.
अच्छा, हे बघा, हे धूप कोन कोणाला पाहिजे असेल ना तर धूप कोन सुद्धा मिळेल. हे कितीला आहे हे पूर्ण बॉ हे पन्नास रुपये हा पूर्ण.
हे हे पन्नास रुपये, पन्नास रुपये पुरा पूर्ण भाव डबा.
बघा, हा पूर्ण डब्बा आहे ना तो पन्नास रुपयाला येणार. ह्याच्यावरती एम आर पी आहे का?
हा एम आर पी आहे ना, पंच्याहत्तर रुपये एम आर पी आहे.
बघा, हा सेव्हन्टी फाय रुपीज ह्याची एम आर पी आहे, पण तुम्हाला हे होलसेलचं शॉप आहे म्हणून हे कमी प्राइस मध्ये मिळतंय. बघा, अशा अगर अगरबत्ती.
आणि हे लॉंग स्टिक आहे, हे आपलीच बत्ती आहे सुरंगी म्हणून.
अच्छा, हे बघा, हे सुरंगे म्हणून यांच्याच अगरबत्ती आहे हे. अच्छा, तुम्ही कस्टमाइज केलेत का हे?
हे हो, हे ऐंशी रुपयाला दहा पीस आहेत
मध्ये
हे बघा, हे आहेत ना ऐंशी रुपयाला दहा पीस येणार. वाव, बघा, फक्त ऐंशी रुपयामध्येच मिळतात.
आणि हे दीडशेला स पाच पीस आहेत.
हे बघा, हे दीडशे रुपयाचे पाच पीस आहेत.
सेंटेड
पाच ते सहा तास चालते,
किती?
सेंटेड
पाच ते सहा तास
बघा, हे पाच ते सहा तास चालणार.
एक काडी.
आणि बघा किती चांगली एकदम क्वालिटी बघू शकता तुम्ही. मेन तर याची क्वालिटी खरंच खूपच छान आहे एकदम. वाव, हे आता गणपती जवळ आले.
गणपती आहे, त्याच्यामध्ये वाटी कप आहेत,
अच्छा, वाटी कप. बघा, वाटी कप कोणाला पाहिजे असेल ना तर ते सुद्धा मिळेल.
फाईन वन
काय बोलत?
Five in one
Five in one. अच्छा,
पाच सुगंध आहे याच्यामध्ये आणि चाळीस पीस आहे, एकशे वीस रुपयाला,
वाव, बघा, हे किती? एकशे वीस रुपयाला.
एकशे वीसला
ह्याची एम आर पी कितीला आहे?
दोनशे दोनशे वीस पंचवीस
हे बघा, मी दाखव. हे बघा, हे दोनशे पंचवीस रुपये ह्या पूर्ण
दाखवू या दादा
पूर्ण
बॉक्सची बॉटलची किंमत आहे, पण तुम्हाला हे ते कितीला मिळणार?
नाही
एकशे वीस रुपयाला चाळीस चाळीस पीस
फक्त एकशे वीस रुपयाला मिळणार. चाळीस पीस आहे त्याच्यामध्ये. वाव, खरंच हे युनिक आहे बघा आणि एकदम कमी प्राइस मध्ये आहे.
युनिक.
कोणाला पाहिजे असेल ना तर नक्की येऊन इथे व्हिजिट करा. बघूया आपण आणखीन एक एक व्हरायटी काय असते.
तसंच स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाणारे समर्थ हिना
बघा, आधी नमस्कार करा. श्री स्वामी समर्थ हे मठामध्ये यूज होतं.
मठामध्ये हो,
मनोहर मठामध्ये हे यूज होतं.
मठामध्ये समर्थ हिना. आणि हे अभिषेकसाठी अत्तर चालणारा पण आमच्याकडे अत्तर आहे हिनाचा अत्तर नाही, हे अगरबत्तीच आहे, बेसबत्ती म्हणतो त्याला.
अच्छा, हिनाचं अत्तर आहे का हे? अगरबत्ती आहे. अच्छा, हे कितीला आहे?
हे एकशे ऐंशी रुपयाला
बघा, हे फक्त तुम्हाला एकशे ऐंशी रुपयाला मिळेल हे.
शंभर
ह्याच्यात किती?
किंमत आहे, दोनशे रुपये, दोनशे सत्तर रुपये किंमत आहे.
पाव किलो पाव किलो
एम आर पी
हे बघा, मी तुम्हाला एम आर पी दाखवते, कारण बघा एम आर पी ह्याची जास्त आहे, पण तुम्हाला इथे आलात ना तर हे कितीला मिळेल?
एकशे ऐंशी रुपयाला फक्त एकशे.
फक्त एकशे ऐंशी रुपयाला मिळेल. म्हणजे बघा प्राइस किती कमी आहे.
हम्म. त्याच्यामध्ये ही आमची मसाला बत्ती आहे, शिवा
मसाला अगरबत्ती
हा
शिवांजली म्हणून.
बघा, हे शिवांजली अगरबत्ती पण आहे.
काय हजार नाही का आपली कंपनी तर आहे खूप आहे ते हजार नावानं
हे दीड तास चालते, दीड तास चालते.
दीड तास.
ही बत्ती दाखव तुम्हाला,
जेवढं माझं सांगितलं ना तुम्हाला माझ्याकडे जेवढं सांगितलं तेवढं तुम्हाला दाखवतो.
हे बघा, ही दीड तास चालते अगरबत्ती.
ही बत्ती,
ती नावानं मला दिली, तुम्हाला दिली मग
ही मसाला बत्ती,
हे बघा, हे बघा, ही अशी मसाला अगरबत्ती तुम्हाला कुठेच बघायला मिळणार नाही.
ती चांगली ती खराब निघते, मी त्याचा हे नाही.
आणि मेन तर खरंच याची क्वालिटी खूपच छान आहे.
आपण धंदा जे होतो ते तुम्हाला दाखवतो, ते आमच्या इथं तुम्हाला दाखवतो.
हे हँडमेड केलेली बत्ती आहे.
बाहेर कंपनी
कस्टमाइज केले तुम्ही, बनवले का?
हो, बनवलेली आहे.
वाव, बघा हे स्वतः हे बनवतात हे सगळे अगरबत्ती हे ते.
एकशे ऐंशी रुपये ती
एकशे ऐंशी रुपये फक्त.
साडेचारशे रुपये किंमत आहे
हे बघा, तुम्ही जर शॉपमध्ये घेतलात ना तर हे तुम्हाला बघा कितीला मिळणार, चारशे पन्नास रुपये याची प्राइस आहे. पण ह्यांचं हे होलसेलचं शॉप आहे, त्याच्यामुळे तुम्हाला
होलसेल,
वैष्णवी दीडशे रुपयाची प- पंच पंचेचाळीस ग्राम
हे किती एकदम अर्ध्यापेक्षा अर्ध्या किमतीमध्ये मिळते, एकदम कमी प्राइसमध्ये आहेत हे सगळे
अर्धी किमतीमध्ये.
पंचेचाळीस ग्राम दीडशे रुपये.
व्हरायटी. आणखीन बघूया आपण काय काय पूजेचं साहित्य आहे त्यांच्याकडे ते.
साहेब अडीचशे रुपये पाव किलो आहे.
आणि हे प्रत्येक हे पाव पाव किलोवाले मसालामध्येच आहेत,
वाव, हे बघा, हे किती पाव पाव किलोचे पॅकेट आहे.
शंभर रुपये पाव किलोचे, शंभर रुपये.
हे बघा, हे पाव पाव किलोचे पॅकेट आहे, फक्त शंभर रुपयालाच आहे. वाव, हे बघा कृष्णा काय आलं?
याच्यामध्ये केशर, हा कृष्णासागर, केशर चंदन.
वाव, हे बघा, हे पण हे सगळे अगरबत्ती बघा.
बोला.
आणि ह्याचे खरंच क्वालिटी
नाही
नाही, खतम हो गया, खतम हो गया बस.
खूप छान आहे. तुमच्याकडे भरपूर व्हरायटी मध्ये तुम्हाला अगरबत्ती बघायला मिळते. आणखीन काय व्हरायटी?
आणि धूप स्टिक आहे त्याच्यामध्ये.
धूप स्टिक ना, हे बघा यांच्याकडे आहे ना धूप स्टिक पण आहे, three in one.
हो, त्या थ्री three in one, हा तीन अलग अलग सुगंध.
हे बघा, हे वाव, हे बघा, हे तीन असे धूप स्टिक मिळतील तुम्हाला. याची क्वालिटी बघा.
काय किती करतात?
नाही,
वाव, हे बघा, हे बघा, असे तीन भेटणार ह्याच्यामध्ये तुम्हाला. हे हे फक्त पन्नास रुपये.
हे फक्त पन्नास रुपये
काय हा पूर्ण बॉक्स बघा, हा बॉक्स आहे ना थ्री पीस, तीस किती आहेत काडी ह्याच्यामध्ये?
पॉकेट याचा पुरा बॉक्स, ती तीस काड्या, तीस काड्या
तीस काडी आहेत. तुम्हाला फक्त हे कितीला भेटणार?
पन्नास रुपयाला.
फक्त पन्नास रुपयाला मिळतंय खरंच. आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहेत अगरबत्तीच्या सगळ्या. धूप स्टिक पण खरंच खूपच छान आहे.
हे दीडशे रुपयाला आहे. हा, हे पण
दीडशे रुपये,
तीस पीस
कोणच आहे, तीस पीस आहेत, एकशे ऐंशी.
तीस पीस आहेत का? बघा ह्याच्यात पण तीस पीस मिळतील तुम्हाला. कोण आहेत हे?
गुलाब कोण वा,
वाटी कप
यातले
वाटी कप आहे.
हा
ह्याच्यातले दोन.
देतो.
हे कितीला आहे?
हे दीडशे रुपयाला.
दीडशे रुपये.
हो,
तीस पीस आहे.
तीस पीस आहेत, फक्त दीडशे रुपयाला आहे.
मामा शिवांजली दोन पीस काढा.
ह्याची एम आर पी बघा.
दोनशे रुपये.
दोनशे रुपये एम आर पी आहे. आणि हे
स्वामी समर्थ दोन पीस काय
हे अडीचशे रुपये शंभर पीस.
वाव, हे बघा या वाती आहेत, असं तुपाच्या वाती आहेत. हे कितीला आहे बोललात?
अडीचशे रुपये शंभर पीस आहेत,
अडीचशे रुपयाला आहे. शंभर पीस आहेत हे. वाव, आणि क्वालिटी बघा.
कप
बघा तुम्हाला यांच्याकडे ना अशा ह्या तेलाच्या बॉटल सुद्धा मिळतील आणि ते पण एकदम कमी प्राइस मध्ये. ह्याची प्राइस बघू शकता तुम्ही, हे तीनशे रुपये प्राइस आहे ह्याची, तीनशे नव्वद रुपये. पण हे तुम्हाला कितीला मिळणार?
फक्त शंभर रुपयाला.
फक्त शंभर रुपयाला मिळते. म्हणजे बघा किती फायदा आहे तुमचा, इथे आल्यावरती तुम्ही घेऊ शकता.
तुम्ही प्रवासी
एवढ्या कमी प्राइस मध्ये तेल तुम्हाला कुठेच मिळणार नाही. यांच्याकडे आणखीन बघा किती काय काय,
आणि या ज्या व्हरायटी सर्व लागलेल्या आहेत, इतर कंपनी पण आहेत त्या लागलेल्या आहेत.
कोणत्या कोणत्या आहेत.
ब्लॅक फॉरेस्ट आहे, पूजन आहे,
आपल्या लाटल्या ना
अच्छा,
बाय, आम्ही तिथेच होतो पहिले.
काय बोललात?
परिमल, परिमलची पण आहे.
परिमळ. अच्छा, दोन्ही शॉप आहेत ना त्यांचेच आहेत. हे सुद्धा यांचे भाऊ आहेत, त्यांना पण आपण थोड्याशा व्हरायटी विचारूया काय काय आहेत ते.
त्यांना आहे ना ते.
नमस्कार, तुमच्याकडे काय काय व्हरायटी आहे?
नमस्कार नमस्कार नमस्कार. त्या अगरबत्ती आहे, धूप आहे, कापूर आहे, पूजे साहित्य आहे, हार आहे, कंठी आहे.
अच्छा, तुम्ही असं
मसाला, स्पेशली मसाला अगरबत्ती आमच्याकडे आहेत.
अच्छा, मसाला अगरबत्ती.
हँडमेड आहे, हँड रोल आहेत सगळ्या बत्त्या त्या. आणि बाकीचे
अच्छा, आणि हे तुम्ही ऑ- हे ऑनलाईन पण डिलिव्हरी करता?
ऑनलाईन सध्या नाही देत आहे त्या, जरा थोडासा ऑनलाईन जमत नाही, कारण माणसं नाहीत माझ्याकडे, त्याच्यामुळे ऑनलाईन इथे येऊन घ्या तुम्ही आणि प्रत्यक्ष बघितलं तुम्हाला कळेल.
अच्छा अच्छा, म्हणजे इथे येऊन घ्या होलसेलचा.
ऑनलाईन मी पाठवणार आणि मग तुम्ही बोलणार हे नको ते नको, त्यापेक्षा तुम्ही इथे या आणि घ्या, बघून घ्या तुम्ही माल.
बरोबर आहे. तुम्हाला इथल्या व्हरायटी बघूनच कळेल की याची क्वालिटी किती छान आहे ते आणि एकदम बेस्ट क्वालिटी मध्ये आहे.
हो,
हे धूप किती आहे? हे कितीला आहे?
धूप हा त्या दोनशे तीस रुपये पाव किलो आहे.
दोनशे तीस रुपये पाव किलो आहे. पण ह्याची क्वालिटी बघू शकता तुम्ही किती चांगली आहे ते.
क्वालिटी म्हणजे ओरिजिनल आहे, ओरिजिनल आहे तो. हो,
ओरिजिनल आहे. तुम्हाला हे दुसरीकडे पण मिळेल, पण मेन तर क्वालिटीवरती असतं. अशी पावडर सुद्धा मिळेल. ही पावडर कितीला आहे?
ही साठ रुपये शंभर आहे.
साठ रुपये शंभर ग्रॅम ही पावडर आहे बघा हे. आणि हे
हे पन्नास रुपये शंभर आहे.
पन्नास रुपये शंभर ग्रॅम आहे.
ठीक आहे, हे दोनशे वीस रुपये पाव किलो आहे,
हे बघा, हे कापूर आहे ना, हे दोनशे वीस रुपये पाव किलो आहे.
पाव किलो आहे.
वाव, हे बघा याची प्राइस बघा, चारशे रुपये प्राइस आहे.
दुसरं आहे भीमसेन आहे बघा ताई,
पण तुम्हाला हे कितीला भेटणार बोला?
दोनशे वीस.
फक्त दोनशे वीस रुपयाला. एवढ्या कमी प्राइस मध्ये तुम्हाला कुठेच भेटणार नाही, एवढी छान क्वालिटी मध्ये. काय बोललात?
हे भीमसेन आहे तीनशे रुपये पाव किलो आहे आणि हा तीनशे पन्नास रुपये पाव किलो आहे.
हे बघा, हा भीमसेन कापूर सुद्धा मिळेल तुम्हाला. हा किती बोललात?
तीनशे रुपये पाव किलो आहे
तीनशे रुपये पाव किलो आहे. पण हा कितीला मिळणार?
आणि हा तीनशे रुपये पाव किलो मिळणार. हा तीनशे पन्नास.
अच्छा, हा तीनशे पन्नास ला आहे.
त्यांचे
वाव,
बिल त्यांनी नाही बोलले का अजून मला काय.
दोनशे चाळीस रुपये वाढवा
हे भीमसेनी कापूर आहे, ओरिजिनल आहे.
दोनशे.
चाळीस आणि एक शंभर.
सध्या यांच्या शॉपमध्ये ना गर्दी खूप आहे, म्हणून जेवढं होईल ना तेवढं आपण कव्हर करूया. आणि ते पण एकदम तुम्हाला बेस्ट क्वालिटी मध्ये बघायला भेटतील सगळ्या व्हरायटी यांच्याकडे बघा, हे भरपूर
हा, हे अकराशे आणि त्या पुढे काय
पुढे आता शंभर रुपये एक वाढ
व्हरायटी मध्ये कलेक्शन आलेलं आहे.
आणि
आणि एकशे चाळीस रुपये एक वाढ.
अगरबत्तीच्या पण भरपूर व्हरायटी आहेत.
शंभर रुपये एकशे चाळीस रुपये ही.
हे बघा, गर्दी बघू शकता. कुठून आलात भाऊ तुम्ही?
ये दोनशे.
साकी नाकावरून आले ते.
हे घे, हे घे चौदाशे ती हे मोठी चोवीस तासवाली येते, ती अजून बनवली नाही आहे.
हा द्या इकडे बिल.
तीनशे रुपयाला एक काडी येते ती. आणि दुसरी
एक बघा, गणपतीसाठी आहे ना, गणपती मंडळासाठी मोठी काडी पाहिजे असेल ना तर ती सुद्धा तुम्हाला मिळेल इथे.
ये दोनशे दोनशे चालीस.
ती कितीला मिळते तुमच्याकडे?
तीनशे रुपयाला एक काडी मिळते, चोवीस तास जाते
तीनशे रुपयाला एक काडी आहे, पण आता सध्या आलेली नाहीये.
पाव किलो है, एक किलो में चार पूड़ा आएगा.
आणि दुसरी बारा तासवाली आहे, ती तुम्हाला दीडशे रुपयाला तीन काड्या येतात.
अच्छा अच्छा, कधी येणार आहे?
ते दहा तारखेपर्यंत येतील.
अच्छा, दहा तारखेपर्यंत येणार आहे.
चौदाशे साठ.
म्हणजे जस्ट मी तुम्हाला सांगते की ह्यांच्याकडे हे सुद्धा कलेक्शन बघायला मिळेल. बघा तिकडे समोरच बघा, तुम्हाला हे कंटी सुद्धा
हा, एकशे
साईबोर आहे आहे
बघायला मिळते.
किलो साठ फ्लोरा.
कंटी पण आहेत बघा, तुम्हाला ह्या कंटी सुद्धा बघायला मिळतील.
का दादा तिथे आहे लालवाला, तो ह्याला ब- जुना आहे ना साईबोरा, तिथे ठेवलाय बघा आपला.
हे बघा, अशा कंटी सुद्धा आहेत. कितीला आहे ते कंटी?
त्यांना साईबोरा सांगा देणार ते दादा.
बघा, हे ऐंशी किती पासून आहेत ह्या?
आपलंच दुकान आहे दादा ते.
ऐंशी रुपयाला छोटा है, मोठा है.
अच्छा, छोटे किती?
छोटा वाला ऐंशी है, उसका
हे आहे ना, हे ऐंशी रुपयाला आहे.
हे बघा, ऐंशी रुपयापासून यांच्याकडे तुम्हाला ह्या कंटी सुद्धा मिळतील.
आणि काय?
आणि ह्याची बघा, ही हे कितीला आहे ही वाली मोठी कंटी सुद्धा मिळेल तुम्हाला.
तुम्हाला साईबोर हे पण चांगले सॅम्पल दाखवू का? हे पन्नास रुपये दादा.
वा, ही मोठी कंटी कितीला आहे?
त्याच्यामध्ये चापा नाही.
हे बघा, ही मोठी कंटी सुद्धा तुम्हाला मिळेल. हे आठशे नऊशे रुपये ह्याची प्राइस आहे.
हा, चंपा आहे ना. हा
वा, हे बघा, अशी पण मिळेल तुम्हाला. आणि याची क्वालिटी बघा किती छान आहेत एकदम.
हा, ऐंशी रुपयाला.
वाव, बघा, हे लोक सगळे युट्यूब वरती ऍड बघून येतात, त्यामुळे तुम्ही
मला चापा आहे. हे मीडियम आहे, हे वीस रुपयाला आहे. हे किती आहे सुनी त्याचे?
सुगंधी पाहिजे हा.
हा बरोबर आहे. क्वालिटी खूप छान आहेत ना यांच्याकडे.
हे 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 घे.
बघा, यांच्याकडे तुम्हाला एकदम क्वालिटी चांगल्या बघायला मिळतील.
हे चाळीस रुपयाला.
कसे वाटली इथे शॉपिंग?
नाही, छान वाटलं. हे भरपूर खरेदी केली. आता आम्ही नेहमी नेहमी येत राहू इथे.
चालेल, thank you.
हो.
Shop आहे ना ते अगरबत्तीसाठी एकदम स्पेशालिस्ट आहेत अगरबत्तीचे.
साई फ्लोरा आहे, एकशे साठ रुपये पाव किलो आहे.
अच्छा, एकशे साठ रुपये पाव किलो.
हा, पाव किलो आहे.
हे बघा, ही साई फ्लोरा अगरबत्ती आहे, एकशे साठ रुपये पाव किलो.
भाऊ आपली शिवांजली पाव किलो. आणि हे दाखव, हे बघा, एक शुभलक्ष्मी आहे,
हे बघा, ही शुभ लक्ष्मी अगरबत्ती आहे, दोनशे रुपये पाव किलो आहे.
दोनशे रुपये पाव किलो.
वाव, पण याच्यावर प्राइस किती आहे?
प्राइस डबल आहे, प्राइसचे काय टेन्शन घेऊ नका.
बघा प्राइस बघा, तुम्हाला एकदम कमी प्राइस मध्ये मिळते सगळ्या.
थांबा. आणि ही शिवांजली आहे, हे दीड तास एक काडी चालते.
शिवांजली दीड तास.
ओरिजिनल साई फ्लोराचा सुगंध आहे.
अच्छा, बरोबर आहे.
ही आपली कोकण कस्तुरी आहे.
कोकण कस्तुरी
हा, तीनशे रुपये पाव किलो.
तीनशे रुपये पाव किलो.
पाव किलो.
अच्छा,
बाबू उड अंबर दे मला. हे उड अंबर आहे, आपले उड येते ना, उड सारखे सुगंध आहे. तीनशे रुपये पाव किलो आहे.
तीनशे रुपये पाव किलो.
संजीवनी येणार वैष्णवी सारखे तीनशे रुपये पाव किलो.
वाव, हे बघा, हे पण तीनशे रुपये पाव किलो आहे.
ही एक आपली पार्वती नंदन आहे, मसाला एक तास चालणारी बत्ती आहे.
एक तास चालते.
एकशे ऐंशी रुपये पाव किलो.
एकशे ऐंशी रुपये पाव किलो.
पाव किलो आहे.
वाव.
स्पेशली आपले जास्ती करून मसालाच आहे आणि हँडमेड आहे. एक तास चालणारी बत्ती आहे सगळी.
अच्छा, बरोबर आहे.
पार्वती नंदन आहे एक आपली परमात्मा आहे.
परमात्मा.
हा, हे पण गोड वासाचे सुगंध आहे.
अच्छा, ब- हे बघा, हे आपण ताई कुठून आलं ताई? हा, दिव्यावरून अलिबाग ना?
दिव्यावर.
अलिबाग चिंचोटी गाव.
बघा, अलिबाग साइड कडून आलेत. म्हणजे इकडे भरपूर लोक इकडे शॉपिंग करायला येतात मनोहर शॉप मध्ये. नेहमी येता तुम्ही इथे? बघा, हे दररोज येतात, नेहमी येतात इकडे ह्या साईडला. तर तुम्ही कुठून आलात?
मी आता दिव्यावरून, माझं गाव आहे अलिबागमध्ये चिंचोटी, तालुका अलिबाग, माझे गाव चिंचोटी.
अच्छा अच्छा, तुम्ही ह्या शॉप मध्ये नेहमी येता?
नेहमी कमसे कम पंचवीस वर्षापासून या शॉपमध्ये मी येतो.
अच्छा,
सर्व खरेदी आज आमच्याकडच्या अलिबाग तालुक्यात
बघा, Manohar Sugandhalaya है ना?
मनोहर अगरबत्ती पंचवीस वर्षापासून
अगरबत्ती, अगरबत्तीसाठी हे खूप फेमस असं हे Masjid Bandar मधलं हे शॉप आहे. त्याच्यामुळे प्रत्येक जण येऊन इथे व्हिजिट करा. तुम्हाला इकडे ना एकदम कमी प्राइस मध्ये अगरबत्ती बघायला मिळतील. अगरबत्तीची क्वालिटी कशी आहे?
एक नंबर.
एक नंबर अगरबत्तीची क्वालिटी आहे.
आजच्या तारखेपासून त्यांच्या मनोहर अगरबत्तीपासून आज चंदन, साईबाबा हे सर्व
हा? बरोबर आहे. आणि एकदम बरोबर.
नंबर वनच्या अगरबत्त्या रेग्युलर वापरण्यासाठी आम्ही घेतो त्यांच्याकडे.
अच्छा, बघूया आपण. खरंच यांच्या इथे शॉपला ना गर्दी आहे, तरी सुद्धा आपण थोडस कव्हर केलेलं आहे. त्याच्यामुळे इकडे ना लवकर येऊन व्हिजिट करा, कोणाला पाहिजे असेल तर. ते पण एकदम तुम्हाला इथे आलात ना तर कमी प्राइस मध्ये बघायला मिळतील. आणि अगरबत्तीच्या क्वालिटी आहे ना, खरंच यांच्याकडे खूप छान आहे.
मॅडम
हा बघा, इकडे खरंच खूपच गर्दी आहे.
दाखवा
बघा, यांची शॉपिंग पण झाली. झाली खरेदी तुमची? <laughs> बघा, यांची खरेदी करून झालेली आहे इकडे.
चंदन आहे
चंदन
साडेतीनशे रुपये ला फक्त पंचवीस पीस.
साडेतीनशे रुपये. बघा, हे साडेतीनशे रुपयाला पंचवीस पीस आहेत हे.
एक गाडी पुरा घर सुगंध करून.
वाव, बघा तुमच्याकडे हे पण कलेक्शन तुम्हाला बघायला मिळेल ह्याच्या ह्या शॉप मध्ये. वाव, ऑर्गॅनिक आहेत का?
हे ऑर्गॅनिक म्हणजे
हे बघा, ह्या ऑर्गॅनिक कोणाला अगरबत्ती पाहिजे असेल ना तर ऑर्गॅनिक सुद्धा अगरबत्ती तुम्हाला ह्यांच्या ह्या शॉप मध्ये मिळतील. जस्ट मी तुम्हाला हे माहिती सांगते की तुम्हाला ह्यांच्या ह्या शॉप मध्ये काय काय मिळतील. बघा, खूप जण आहेत ना, खूप जणांना ऑर्गॅनिक अगरबत्ती पाहिजे असतात, कारण धुराचा खूप त्रास होतो काय काहींना, म्हणून ते लोक ऑर्गॅनिक अगरबत्ती ही शोधतात. तर तुम्हाला ह्यांच्या ह्या शॉप मध्ये नक्की तुम्हाला हे अगरबत्ती मिळतील बघायला.
एक सँडल, हा चंदन सँडल दिला
वाव, हे बघा, हे सँडल अगरबत्ती आहे. हे धूप स्टिक आहे ही.
पच्चीस पीस.
अच्छा, ही कितीला आहे?
शंभर रुपयाला.
ही पण बघा फक्त शंभर रुपयाला मिळेल तुम्हाला.
दहा पीस, दहा पीस आहे.
ह्याची एम आर पी
हे एकशे पंचवीस रुपये.
एकशे पंचवीस रुपये आहे. तुम्ही ह्यांच्या ह्या शॉपमध्ये आलात ना तर हे प्रत्येक बॉक्स वरती जी प्राइस आहे ना त्याच्या एम आर पी पेक्षा पण तुम्हाला एकदम कमी प्राइस मध्ये मिळेल, कारण ह्यांचं हे शॉप आहे ना ते होलसेलचं शॉप आहे आणि एकदम मस्जिद बंदर मधलं सगळ्यात जुनं हे होलसेलचं शॉप आहे. त्यामुळे तुम्ही इथे नक्की येऊन इकडे व्हिजिट करा, तुम्हाला एकदम कमी प्राइस मध्ये व्हरायटी बघायला मिळेल. मेन तर क्वालिटी असते, क्वालिटी तुम्हाला इथे एकदम बेस्ट क्वालिटीमध्ये व्हरायटी बघायला मिळतील. आणि हे पण बघा गणपतीसाठी हे स्पेशल अगरबत्ती आलेले आहेत ह्या.
गणपतीसाठी स्पेशल
हे बघा, हे गणपतीसाठी आहेत ना अशा स्पेशल असे बॉक्स आहेत हे. हे कितीला आहेत हे?
हे चार पीस आहे चारशे चाळीस.
हे बघा, हा पूर्ण चार पीसचा सेट आहे तो चारशे चाळीस ला.
चाळीस
बघा एवढं कमी प्राइस मध्ये तुम्हाला कुठेच बघायला नाही मिळणार, फक्त चारशे चाळीस रुपये मध्ये आहे.
सिंगल पीस एकशे वीस रुपये
श-, एक जर सिंगल जर कोणाला पाहिजे असेल ना तर एकशे वीस रुपये मध्ये सिंगल हा बघायला मिळेल तुम्हाला.
पाव किलो.
आणि खरंच खूप छान आहे. ह्यांच्या शॉपमध्ये आलात ना तर वेटिंग करायला लागेल, एवढी गर्दी असते, कारण क्वालिटीवरती असतं. आपल्याला जिथे क्वालिटी चांगली भेटते तिथेच आपण जाऊन व्हिजिट करतो, भले आपल्याला थांबायला लागलं तरी पण चालेल, पण आपण तिथे जाऊन व्हिजिट करतो, कारण क्वालिटी मेन आहे. आपण आणखीन बघूया थोडंसं यांच्याकडे काय काय कलेक्शन आहे ते मी तुम्हाला जस्ट सांगते काय काय आहे ते थोडंसं.
हे ऊद आहे, हे ऊद आणि खस, ही खस, हा, हे ऊदचे ही साडेतीनशे रुपये पंचवीस काड्या.
ऊद आणि खस, ऊद ना, हे बघा हे ऊद आहे.
हा,
हे ऊद कोणाला पाहिजे असेल ना तर ते सुद्धा तुम्हाला ह्यांच्या ह्या शॉपमध्ये मिळेल. हे किती काय बोलला ते?
हे पंचवीस काड्या साडेतीनशे रुपये.
हे बघा हे पंचवीस काडी आहेत, साडेतीनशे रुपयाला मिळेल तुम्हाला हे.
हे खस आहे. त्याच्या ह्याच्यामध्ये त्याच्यामध्ये पण पंचवीस काड्या आहेत, दीडशे रुपये.
हे खस आहे, याच्यात पण पंचवीस काड्या आहेत, दीडशे रुपयाला. आपण ह्याची आणखीन थोडीशी पुढची माहिती आहेत ना त्यांनाच विचारूया, बघूया काय काय आणखीन दाखवतात ते आपण त्यांना त्यांनाच विचारूया, बघूया.
तीनशे रुपये पाव किलो.
हे बघा हे मनोहरचं आहे ना अष्टगंध आहे, ह्यांच्या ह्या शॉपचंच आहे हे. हे तुम्ही कस्टमाइज स्वतः केलेलं आहे?
हे पुण्यावरचं
अच्छा, बघा ह्यांचं स्वतःच हे कलेक्शन आहे हे. अच्छा, हे कितीला आहे अष्टगंधा?
हे दोनशे वीस रुपये
हे दोनशे वीस रुपयाला हे बॉटल मिळेल तुम्हाला, पाव किलोचं आहे हे.
पाव किलो आहे. तीनशे चाळीस रुपये किंमत आहे.
तीनशे चाळीस रुपये किंमत आहे, एम आर पी पेक्षा पण एकदम कमी प्राइस मध्ये बघायला मिळेल. आणखीन बघूया काय काय व्हरायटी आहे थोडंसं.
ऐंशी रुपये, हे पन्नास
तुम्ही इथे आलात ना तर तुम्हाला ए टू झेड पूजेचे साहित्य बघायला मिळतील.
ही चंदन पावडर आहे.
हे चंदन पावडर बघा, चंदन पावडर पाहिजे असेल ना तर चंदन पावडर सुद्धा तुम्हाला बघायला मिळेल.
हा,
हे हे फक्त पन्नास रुपयाला ही चंदन पावडर ब-, मिळेल तुम्हाला, पूजेसाठी लागतेच हे सगळं.
ही पन्नास रुपये.
साठ वाले.
आणखीन बघूया काय आहे जस्ट.
हे किती?
पाटीच पाटी वाव, हे पण बघा, हे काय बोललात?
देवगड स्प्रे.
देवघर स्प्रे.
हो,
बघा हे आहे ना मंदिर क्लीन करण्यासाठी हे स्प्रे सुद्धा त्यांनी ठेवलेलं आहे.
मंदिरला सुगंधी ठेवण्यात.
सुगंध.
देवाला सुगंध ठेवण्यासाठी देवघर स्प्रे,
अच्छा, क्लीन ते देवघर स्प्रे. बघा हे आहे ना, हा स्प्रे आहे असं सुगंध ठेवण्यासाठी.
देवघर सुगंध ठेवण्यासाठी
म्हणजे तुम्ही हा स्प्रे आहे ना मंदिरावरती देवाऱ्यावरती मारलात ना तर एकदम असा छान असा फ्रेग्रन्स येऊ शकतो, त्याच्यासाठी हा आहे.
काय आहे डिझाईन?
म्हणजे जसं आपण अगरबत्ती लावतो तसंच त्याचा स्प्रेचा स्मेल येतो.
तसेच आणि हे बकूर आहे.
बकूर, हे बकूर काय आहे?
हा बकूर हे बकूर दाणीमध्ये टाकून म्हणजे जसं कोळशावर टाकला तर याचा सुगंध भारी येतो.
अच्छा, हे बघा हे बकूर आहे, हे पण तुम्हाला मिळेल यांच्या शॉपमध्ये.
हो हो निकाऱ्यावर टाकला तरी त्या त्याचा सुगंध येतो बकूर.
अच्छा, बरोबर. म्हणजे हे सुद्धा ह्यांच्या श- सुगंधासाठी ना.
सुगंधासाठी सुगंधासाठी सुगंधासाठी
अच्छा, हे पण ह्यांच्या शॉपमध्ये बघायला मिळेल तुम्हाला.
चांगली आहे, बत्ती चांगली ताटव्याच्या हिशोबाने बत्ती चांगली आहे.
तेच माहिती. हे बघा, अशा वात जर पाहिजे असेल ना तर वाती सुद्धा तुम्हाला बघायला मिळतील.
कापूर
धूप आरती पण मिळेल तुम्हाला.
उपाराचा सत्तर रुपये, हे मोठा दीडशे रुपये.
सत्तर दीडशे ला आहे.
या कापूर द्या, हे भीमसेन कापूर टाकणार
अच्छा, हे बघा हे पण अच्छा, हे सुद्धा मिळेल. हे कितीला आहे तुमच्याकडे?
हे दोनशे रुपये.
हे दोनशे रुपयाला आहे. हे सुद्धा तुम्हाला ह्यांच्या ह्या शॉपमध्ये बघायला मिळेल.
आणि त्याच्या भेटणार नाही, हे खाऊ शकतो.
हे बघा, इथे भरपूर अशा व्हरायटी आहेत.
दोन ते इकडून तीन व्हरायटी
अगरबत्तीच्या पण भरपूर व्हरायटी आहेत बघा.
हा तीनशे रुपये घ्या.
ते तुम्ही खाऊ शकता.
भाऊ काय आहे ते?
भीमसेन कापूर, भीमसेन कापूर हा तिरुपती बालाजीच्या लाडू मधला हा कापूर आहे.
भीमसेन कापूर आहे बघा. अच्छा
हा तुम्ही बॉडी मॉलिश करू शकता, त्याच्यामध्ये ऑक्सिजन पॉवर वाढू शकता.
अच्छा,
त्याच्या ना तुम्ही खेचून घ्या, वापस ओरिजिनल कापूर,
बघा हा ओरिजिनल भीमसेनी कापूर आहे.
तेच कापूर नाक खुलते आहे,
हम्म, हे
दादा चेक करा.
म्हणजे ऑक्सिजन पॉवर वाढते.
काय खाण्याचं काय बोललात तुम्ही?
हे खाऊ पण शकता.
बघा हे खाऊ पण शकतो आपण, हे खाऊन दाखवा.
एक एक मारा, काय वांदा नाही, त्याच्या
नाही चालतं खाल्लं तर.
हे बघा,
पाणी पितो ना खेचच्या मार हा
बघा त्यांनी खाल्लं पण बघा एक, म्हणजे खाण्यासाठी पण कापूर यूज होता, आपल्या हेल्थसाठी खरंच बेस्ट
यूज होतो.
हो भैया, आता कुठले पाहिजे देव सांगू देऊ तो बोला.
आहे हे.
हे असा याचा उपयोग उपयोग होतो.
काय बोललात?
काही देत नाही, पहिले लावली.
अच्छा, बरोबर आहे. बघा ह्यांच्या ना ह्या शॉपचं कार्ड आहे, कोणाला पाहिजे असेल ना तर नक्की इथे येऊन व्हिजिट करा.
ये दोन आणि ये.
चालेल, thank you. चालेल, thank you.
Thank you madam.
खरंच यांच्याकडे आहे ना तुम्हाला एकदम होलसेल आणि कमी प्राइसमध्ये तुम्हाला यांच्याकडे धूप, कापूर, अगरबत्ती हे बघायला मिळेल. आणि ह्यांच्या ह्या शॉपचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Take care, bye bye.